काही दिवसांपासून राज्याच्या विविध भागात अवकाळी पाऊस होतोय. कुठे रिमझिम तर कुठे मुसळधार पाऊस होतोय आणि या अवकाळी पावसामुळे वेगवेगळ्या भागात साप आढळून येतात. कडाक्याचं ऊन आणि त्यानंतर पडणारा पाऊस या सगळ्या परिस्थितीमुळे सापांच्या जीवनमानावर या सगळ्याचा काय परिणाम होतोय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. पुण्यातील प्रसिद्ध सर्पमित्र राजू कदम हे सापाविषयी बोलताना सांगतात की सध्या हवामानामध्ये मोठे बदल झाले. या बदलाचा परिणाम या सापांच्या जीवनमानावर देखील झाला. एकीकडे उष्णता असल्यावर होणाऱ्या गर्दीमुळे साप बाहेर पडतात, तर दुसरीकडे पावसाचं पाणी सापांच्या वारुळात किंवा बियात गेलं की सापांना त्या ठिकाणी वास्तव्य करता येत नाही आणि मग ते बाहेर येतात. अवकाळी पाऊस हा फक्त माणसाच्या नाही तर प्राणी, पशु, पक्षी या सर्वांच्या जीवनमानावर परिणाम घडवून आणतो. सर्पदंशाच्या घटना आणि आकडेवारीवर जर नजर टाकली तर बहुतेक प्रकरणं ही एप्रिल ते ऑक्टोबर दरम्यान नोंदवली जातात. उन्हाळा आणि त्यापाठोपाठ येणारा पाऊस या दोन्ही ऋतूत साप जास्त प्रमाणात आढळून येतात असं देखील त्यांनी म्हटलंय.
आता जे आपण हे वातावरण आणि चेंजेस पाहतोय ह्याच्यामध्ये आपल्याला असं दिसून येतंय की निसर्गाचे खूप चेंजेस व्हायला आहेत. म्हणजे अवकाळी पाऊस पडत आहे. पूर्ण मे महिन्यामध्ये उन्हाळा चालू असताना अचानक पाऊस पडत आहे. ह्याच्यामध्ये माणसालाही त्रास होतोय, प्राण्यांनाही त्रास होतोय, पक्ष्यांनाही त्रास होतोय याचा, आणि त्यातल्या त्यात सापांनाही खूप त्रास होतोय. कारण ज्यावेळेस ऊन पडलेलं असते त्यावेळेस उन्हाच्या संरक्षणासाठी साप झाडाखाली जातात, निसर्गात जातात, होलमध्ये जातात. पण आता ह्याच्या विरुद्ध असं झालं की परत पाऊस पडत आहे आणि पावसामुळे काय झालेलं आहे की ते सापांच्या होलमध्ये पाणी जात आहे आणि त्या सापाच्या होलमध्ये पाणी गेल्यामुळे साप परत रिटर्न बाहेर येत आहे. त्यामुळं जसं माणसांना जसं कन्फ्यूज झालेलं आहे तसं मुक्या प्राण्यांना आणि पक्ष्यांनाही असं कन्फ्यूज झालेलं आहे. त्यामुळे जर कोणाला साप निघाला दिसला, होलमध्ये पाणी गेलं आणि साप बाहेर आला तर कृपया तुम्ही त्या सापाला मारू नका, सर्पमित्रांना कॉल करा आणि मुक्या प्राण्यांना पक्ष्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करा.
जर तुमच्यासमोर साप असल्यास त्याला हात लावण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. असा प्रयत्न तुमच्या जीवाला धोका पोहोचवू शकतो. असं करण्यापेक्षा थेट सर्पमित्रांना फोन लावा आणि तोपर्यंत त्या सापावर लक्ष ठेवा. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सापांच्या बिळामध्ये पाणी गेल्यानं बेडकांच्या शिकारीसाठी आणि प्रजननासाठी अशा अनेक कारणासाठी साप बाहेर पडत असतो. त्यामुळे सर्पदंश होऊ नये म्हणून विशेषतः काळजी घेण्याचं आवाहन सर्पमित्र करतात.
Now and press the bell icon. Never miss an update.